पोलिसांनी पक्षपात टाळावा, सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी. अकोला दंगलीच्या चौकशीसाठी SIT. लोकसत्तामध्ये आलेली बातमी आहे. अकोला येथे 2023मध्ये झालेल्या जातीय दंगलीची चौकशी करण्यात अपयशी ठरल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी महाराष्ट्र पोलिसांना फटकारले. खाकी गणवेश घातल्यावर सर्व प्रकारचे पूर्वग्रह सोडून कायद्यानुसार कर्तव्य बजावावे, असे न्यायालयाने नमूद केले. या प्रकरणी विशेष तपास पथक SIT स्थापन करून त्यात हिंदू आणि मुस्लिम समाजातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना सामावून घेण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. पोलिसांच्या धर्मांध वर्तनाबद्दल त्यांना सुप्रीम कोर्टानं झाडावं ही पोलिसांनाच नव्हे तर आपल्या सर्वांनाच लाज वाटण्याची गोष्ट आहे. शाळा, कॉलेजेस, पोलीस स्टेशन्स, प्रशासनाची इतरही सर्व ऑफिसेस, न्यायालय अशा प्रत्येक ठिकाणी आपण धर्मनिरपेक्षच असायला पाहिजे. धर्म ही बाहेर आणण्याची गोष्ट नाही. घरात बसून धर्म पाळावा, देव पाळावा, पण बाहेर आल्यानंतर मात्र आपण सर्वजण एक आहोत, भारतीय आहोत, हीच भूमिका आपण घेतली पाहिजे. तरच आपला देश एकसंघ राहील. नाहीतर आता नेपाळमध्ये काय झालं आहे हे आपल्याला दिसतं आहे. सर्वसामान्य लोक, तरुण अशा आपल्या पापाला माफ करणार नाहीत हे ध्यानात ठेवा. संत तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. म्हणजे संत लोकांनी सांगितलेला धर्म तुम्हाला पाळायचा असेल, काही हरकत नाही, कारण तोच विचार आपल्या भारतीय संविधानात सांगितलेला आहे. पण चातुर्वर्ण्याचा धर्म तुम्हाला पाळायचा असेल, मनुस्मृतीवर आधारित पाळायचं असेल किंवा हिंदू मुस्लिम द्वेष पसरून जे राजकीय पक्ष स्वतःची पोळी भाजून घेतात, निवडून येतात, त्यांच्या मागणं फिरायचं असेल तर तुम्हाला इथं स्थान नाही. तर अशा पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतःहून बाजूला होणं चांगलं, नाहीतर शासनानं त्यांच्यावरती कारवाई करण्याची गरज आहे. कोर्ट सरळ सांगते, पक्षपात टाळावा. तुम्हाला असा भेदाभेद करता येणार नाही. तुम्ही अंगावर खाकी गणवेश घातलात की तुम्ही तुमच्या जातीचे आणि धर्माचे राहत नाही, तुम्ही राहताय भारताचे, देशाचे, संविधानाचे. आम्ही भारतीय आहोत एवढा एकच विचार तुमच्या डोक्यात असला पाहिजे. पण या तऱ्हेचं प्रबोधन या सगळ्या मंडळींचं का केलं जात नाही हा सुद्धा प्रश्न आहे. बघा, त्याच्या पुढं कोर्टानं सांगितले, हिंदू आणि मुसलमान वरिष्ठ अधिकारी घेऊन SIT स्थापन करा. म्हणजे इतकी पाळी आपल्या देशात आता आली, ही पोलीस खातं इतकं खालच्या पातळीला पोचलं की त्यांना विश्वास नाही की तुमचा या जर एखाद्या धर्माची जर धर्माचा माणूस असेल तर तो खरं बोलणार नाही. आपल्या देशामध्ये खूप चांगले चांगले मोठे मोठे अधिकारी होऊन गेलेले आहेत. हेमंत करकरे, शहीद हेमंत करकरे म्हणजे या संपूर्ण पोलीस खात्याच्या पुढचा मोठा आदर्श आहे, ज्याच्या पुढं सर्वसामान्य नागरिकच नाही तर प्रत्येकजण त्यांना सलाम करतो आहे. तेव्हा अशा तऱ्हेचं वर्तन आपलं असलं पाहिजे. तुम्ही या एकदा का नोकरीला लागलात, आता एक खाकी गणवेशाबद्दल सांगितले, पण तीच परिस्थिती इतर सर्वांची आहे. त्या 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 शिक्षण क्षेत्रामध्ये तर या तऱ्हेनं समानता वागवणं आणि मुलांच्यावरती संस्कार करणं ही आवश्यक गोष्ट आहे. भारतीय संविधान प्रत्येकानं वाचलं पाहिजे, त्याच्यामधली मुख्य तत्त्व समजून घेतली पाहिजेत. धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता, समाजवाद आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ही प्रत्येकाला दिलेली कर्तव्य आहेत. म्हणजे ज्यांना भारतात राहायचं आहे त्यांना हे कर्तव्य मान्य केलं पाहिजे. नसेल तर त्यांनी भारत सोडून बाहेर जायला हरकत नाही. ज्या देशामध्ये तुम्हाला धर्माच्या आधारावरती काही उद्योग करायचे आहेत अशा देशात तुम्ही जावा. हा देश धर्मनिरपेक्ष आहे, धर्मनिरपेक्ष राहणार. धर्मनिरपेक्ष राहिला तरच आपण सर्व एक राहणार आहोत, नाहीतर आपल्या चिरफाळ्या उडतील. प्रत्येक धर्म, प्रत्येक जात आपापल्यासाठी नवीन देश उभा करेल आणि मग आपली एकसंघता टिकणार नाही. यासाठी आपण लक्षात ठेवायला पाहिजे, आपण एक आहोत, भारतीय आहोत.